राज्य सरकारने मराठा समाजाला सोळा टक्के आरक्षणाचं विधेयक जरी मंजूर केलं असलं तरी सुद्धा हे विधेयक किंवा मराठा समाजाचं हे सोळा टक्के आरक्षण कायद्याच्या कसोटीवर टिकणारं आहे का, हाच सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि या संदर्भात बोलण्यासाठी आता आपल्या सोबत आहेत माजी न्यायमूर्ती सावंत सर आहेत. सर, काय सांगणार, ज्या पद्धतीने काल विधेयक एकमताने मंजूर करण्यात आले, काय तुमची नेमकी पहिली प्रतिक्रिया काय असणार यावर?
असं आहे की या विधेयकाने तथाकथित नवीन सामाजिक आणि शैक्षणिक मागासवर्ग तयार केला आहे. पण हा नवीन वर्ग नाही आहे, हा जुनाच आहे आणि त्यालाच ओ बी सी असं म्हणतात. तेव्हा हा जो त्यांचा दावा आहे की आम्ही नवीन वर्ग तयार केलेला आहे, तो दावा योग्य नाही, पहिली गोष्ट अशी. त्याच्यामुळे कायदेशीर प्रश्न असा उपस्थित होऊ शकतो की एकाच वर्गाचे, म्हणजे सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेला हा जो वर्ग आहे त्या वर्गाचे दोन वर्ग करता येतात का, आणि या दोन वर्गाकरता निरनिराळं आरक्षण ठेवलं जाऊ शकतं का, हा प्रश्न उपस्थित होण्याची दाट शक्यता आहे कायद्याच्या दृष्टीने. दुसरा प्रश्न जो उपस्थित होणार आहे तो आरक्षणाच्या एकूण आरक्षणाच्या मर्यादेचा. हे तर आता सर्वांना माहीतच आहे की आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्क्यावर ठेवलेली आहे सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाने. हा सुप्रीम कोर्टाचा निर्णय म्हणजे सबंध देशाचा कायदा असतो. तर हे बंधन सर्वांवर आहे, त्याप्रमाणे महाराष्ट्र सरकारवर पण ते आहे. त्यामुळे आज सोळा टक्के आरक्षण दिल्यामुळे जी आरक्षणाची संख्या अडुसष्ट टक्क्यावर जाणार आहे ती कायद्याला धरून होणार नाही. आणि या मुद्द्यावर कर्नाटक सरकारने अलीकडे म्हणजे काही वर्षापूर्वी जेव्हा सहासष्ट टक्के आरक्षण वैद्यकीय परीक्षेसाठी किंवा वैद्यकीय प्रवेशासाठी ठेवलं, त्यावेळेला ते सहासष्ट टक्के आरक्षण या कारणावरून सुप्रीम कोर्टाने रद्दबादल केलं होतं. आता दुसरा प्रश्न नवव्या परिशिष्टाचा आहे. तामिळनाडूने जे आरक्षण ठेवलं आहे अडुसष्ट की एकोणसत्तर टक्के, हे आरक्षण त्र्याण्णव चौऱ्याण्णव साली ठेवलं होतं, एकोणीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णव साली. त्यावेळी परिस्थिती अशी होती की नवव्या परिशिष्टामध्ये जो कायदा घातला जाईल तो घटनेच्या इतर तरतुदीपासून मुक्त होता. म्हणजे घटनेच्या इतर तरतुदी, विशेषतः फंडामेंटल राईट्स जे आहेत, मूलभूत हक्क आहेत, त्याच्यातलं जे समतेचं तत्व आहे, या समतेच्या तत्वाच्या विरुद्ध आहे रिझर्वेशन्स, परंतु त्याला एक्सेप्शन केलेलं आहे. तरीही प्रश्न असा उपस्थित होत होता की कितपर्यंत आरक्षण ठेवावं. तेव्हा जर ते रिझनेबल किंवा मर्यादित असेल तर त्याला मुक्ती होती, परंतु नवव्या परिशिष्टात जो कायदा घातला जाईल तो कायदा जरी या मूलभूत हक्कांना धक्का पोचवणारा असला तरी तो घटनाबाह्य म्हणून रद्द करता येत नव्हता. ही परिस्थिती दोन हजार सात सालापर्यंत होती. मग दोन हजार सात साली सुप्रीम कोर्टाचा एक निर्णय आला. त्या निर्णयाप्रमाणे असं ठरवून देण्यात आलेलं आहे की नवव्या परिशिष्टात जरी कायदा घातलेला असला तरी तो कायदा जर मूलभूत हक्काच्या विरुद्ध असेल किंवा इतर ज्याला आपण पायाभूत घटनेच्या तरतुदी म्हणतो त्या तरतुदींच्या विरोधी असेल तर तो रद्दबादल करता येतो.
सर, ज्या पद्धतीने
त्या एक मिनिट, एक अजून पूर्ण झालेलं नाही. त्यामुळे तामिळनाडूचा कायदा वाचला, पण दोन हजार सात साली हा निर्णय आल्यामुळे आता जे कायदे होत आहेत हे कायदे वाचू शकत नाही जर ते घटनेच्या इतर तरतुदीच्या विरुद्ध असले तर. त्यामुळे नव्या परिशिष्टातही हा कायदा घालता येत नाही. तेव्हा त्याला एकच उपाय आहे, तो उपाय म्हणजे संसदेचा कायदा करणं.
हा निर्णय सुप्रीम कोर्टाचा असल्यामुळे आणि घटनेमध्ये किती मर्यादा असावी याची तरतूद केलेली नसल्यामुळे हा निर्णय बदलण्याकरता संसद कायदा करू शकते. नाहीत जर ते घटनेत असतं ही मर्यादा तर घटना दुरुस्त करावी लागली असती, पण त्याची गरज नाही. आता राज्यामध्ये ज्या सरकार ज्या पक्षाचं सरकार आहे त्याच पक्षाचं सरकार केंद्रात आहे आणि तिथे ते बहुमतात आहे. तेव्हा ते जर सिन्सिअर असतील तर त्यांनी हे आरक्षण जे आता अडुसष्ट टक्क्यावर पर्यंत जाणार आहे, हे पन्नास टक्केचे अडुसष्ट टक्के करण्याकरता संसदेकडून कायदा करून घेतला पाहिजे आणि ते करू शकतात.
बरं बरं नक्कीच. तुम्ही तुम्ही ज्या पद्धतीने यामध्ये म्हटलं की हा नवीन प्रवर्ग नाहीये तर हा जुनाच प्रवर्ग आहे, तो म्हणजे ओबीसी.
हो हो
म्हणजे याचा अर्थ असा होतो की ओबीसीच्या आरक्षणाला यामुळे धक्का पोहोचू शकतो.
नाही, कारण ते सोळा टक्के तेच असं आहे. त्यांनी असं केलं आहे की हा नवीन प्रवर्ग केल्यामुळे आणि नवीन वर्गामध्ये टाकल्यामुळे ह्या सोळा हे सोळा टक्के ओ बी सी करता जे आत्ता सत्तावीस टक्के आहेत त्याला धक्का पोचवणार नाही, हे ठीक आहे. परंतु उद्या जर कोर्टानं हा नवीन प्रवर्ग हा नवीन नसून जुनाच आहे, ओ बी सीच आहे असं जर ठरवलं तर पंचायत होणार आहे. परंतु ही पंचायत होऊ नये म्हणून आज जे सत्तावीस टक्के आहेत त्याच्यात सोळा टक्के ॲड करून म्हणजे त्रेचाळीस टक्के होतील ओ बी सीचे, असा एक तरतूद करता येईल की मराठ्यांना या ओ बी सीच्या कोट्यामध्ये सोळा टक्क्यापेक्षा जास्त जागा मिळणार नाहीत.
पण ज्या पद्धतीने खरं तर ओबीसी नेत्यांचा सुद्धा आक्षेप आहे, तो आक्षेप म्हणजे मागास या शब्दाला त्यांनी आक्षेप नोंदवलेला आहे. तुम्हाला वाटतं की त्यांचा आक्षेप हा योग्य आहे कितपत?
मागास या शब्दाला त्यांचा जो आक्षेप आहे तो कायद्यात टिकणारा नाही. हे सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास आहेत म्हणूनच त्यांना आता आरक्षण देण्यात येत आहे. तेव्हा नुसत्या मागास या शब्दाला हरकत घेऊन कसं काय चालेल?
तेव्हा मराठा समाज हा सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्यासुद्धा मागासलेला आहे, म्हणून त्याला आरक्षण दिलं पाहिजे, अशी आजची परिस्थिती आहे. आणि तो सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड नव्हता म्हणून आजपर्यंत त्याला नाकारण्यात आलेलं होतं. आत्ता या आयोगाने ठरवलेलं आहे की तो सोशली आणि एज्युकेशनली म्हणजे सामाजिकदृष्ट्या आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेला आहे. तर मागासलेला असल्याशिवाय कुणालाच आरक्षण मिळणार नाही. तेव्हा मागास या शब्दाला आक्षेप घेण्यात काहीच अर्थ नाही.
बरं, निश्चित सर, ज्या पद्धतीने तुम्ही म्हणता की या शब्दाला आक्षेप घेणं चुकीचं आहे, मात्र मागच्या सरकारने सुद्धा अशाच पद्धतीने मराठा समाजाला आरक्षण दिलं होतं. यावेळी फक्त एवढंच की या सरकारने विधेयक मंजूर करून घेतलं या संपूर्ण याच्यात कायदा करून. तुम्हाला वाटतंय की हे संपूर्ण टिकेल या पुढच्या काळात आणि ज्या पद्धतीने खरं तर कोणी उद्या कोर्टात गेलं की याला स्टेही मिळू शकतो?
हे बघा, आत्तापर्यंत मराठ्यांसाठी जे आरक्षण ठेवण्यात आलं ते त्याला कोर्टाने स्टे दिला, मनाई हुकूम दिला. त्याचं कारण हे होतं की मराठा समाज हा सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेला आहे असं कुठल्याही आयोगाने म्हटलेलं नव्हतं. उलट त्याच्या विरुद्ध निर्णय दिला होता, म्हणून कोर्टाने त्याला मनाई हुकूम दिली होती दिला होता.